सगळ्यांना विनंती आहे की जागेवर आपण बसून घ्या, जागेवर बसून घ्या, सगळ्यांना विनंती आहे. आणि महिलांना जागा द्या आणि जागेवर बसून घ्या. इकडे सगळ्यांनी जागेवर बसून घ्या, सगळ्यांनी जागेवर बसून घ्या. इथं स्टेजच्या इथं गर्दी करू नका. सगळ्यांना विनंती आहे की जागेवर आपण बसून घ्या. सगळ्या कार्यकर्त्यांना विनंती आहे, आपल्याला आता शांततेने सगळं ऐकायचं आहे. पोलिसांना विनंती आहे की जड वाहनं जे आहेत ते त्यांनी बाहेर कुठंतरी डायव्हर्ट करावे, ट्रॅफिक जाम होणार नाही याची काळजी घ्यावी. सगळे जे विजयी उमेदवार आणि उमेदवार आपल्या संगमनेर सेवा समितीचे, त्यांना विनंती स्टेजवर यावं. नामदार बाळासाहेब थोरातांचा, बाळासाहेब थोरातांचा. आज आपण सर्वजण या ठिकाणी संगमनेर नगरपालिकेच्या झालेल्या या ऐतिहासिक विजयामध्ये, या ऐतिहासिक विजयाचा जल्लोष करण्यासाठी आपण सर्वजण या ठिकाणी जमा झालेलो आहे. संगमनेर नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त मताधिक्याने नगराध्यक्ष 16,600 मतांच्या मताधिक्याने नगराध्यक्ष म्हणून डॉक्टर मैथिली तांबे या निवडून आलेल्या आहेत. सर्वप्रथम या प्रचंड अशा पाठिंब्याबद्दल, प्रेमाबद्दल मी संगमनेर सेवा समितीच्या वतीने तमाम संगमनेरकरांचे आभार मानतो. त्याचबरोबर 30 पैकी 27 नगरसेवक देऊन देखील दणदणीत असा मेजॉरिटी आपल्याला दिलेली आहे. या निवडणुकीचं वैशिष्ट्य काय? या निवडणुकीचं वैशिष्ट्य काय?
तुम्हाला सांगतो, या निवडणुकीचं वैशिष्ट्य असं आहे की अपयशाने खचून जायचं नाही आणि यशाने मातून जायचं नाही. जे ज्यांच्या डोक्यामध्ये यश जातं त्यांचा त्यांचा बंदोबस्त जनता करते. याचा बंदोबस्त करू, त्याचा बंदोबस्त करू, मामाचा करू, भाच्याचा करू. लक्षात ठेवा, जनता जनार्दन आहे. परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला संविधान दिलं. या संविधानामध्ये एक मत आपल्याला दिलंय. गरीबातल्या गरीब माणसाला आणि श्रीमंतातल्या श्रीमंत माणसाला एक मत दिलेलं आहे. ते मत असं आहे की प्रत्येकाला आपापला अधिकार बजावण्याचं काम करता येतं आणि तो अधिकार संगमनेरच्या जनतेने आता बजावलेला आहे. संगमनेरमध्ये नगराध्यक्ष म्हणून काम करताना डॉक्टर सुधीर तांबेंनी एक पाया रचला. संगमनेरचा विकास करत असताना, संगमनेरमध्ये कामं करत असताना कुठल्याही पद्धतीने स्वतःचा स्वार्थ न ठेवता, कुठल्याही पद्धतीने सामान्य माणसालाच केंद्रबिंदू ठेवून बरं, आता संयोजकांचं म्हणणं आहे की अजून भाषणं होणार आहेत, त्यामुळे आपण पुढच्या कार्यक्रमाची रूपरेषा संयोजक सांगतील. मी तुम्हाला सगळ्यांना एकच विनंती करतो की ते कोण चढलंय, उतर खाली, उतर खाली. या ठिकाणी संगमनेर सेवा समिती स्थापन करत असताना सगळ्या पक्षाचे लोक एकत्र आले. त्याच्यामध्ये काँग्रेस असेल, राष्ट्रवादी काँग्रेस असेल, शिवसेना असेल, त्याचबरोबर वंचित बहुजन आघाडी असेल, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया असेल, सगळ्याच राजकीय पक्षाच्या सामाजिक, राजकीय, बिगर राजकीय सगळ्या लोकांनी एकत्रित येऊन ही संगमनेर सेवा समिती स्थापन केली होती आणि या संगमनेर सेवा समितीला आज भरघोस असं यश या ठिकाणी मिळालेलं आहे. त्याबद्दल तमाम संगमनेरकरांचे मी आभार मानतो. आणि यानंतर डॉक्टर मैथिली तांबे या आभार मानतील. आभार म्हणजे मतदानाबद्दल.
ताईंच्या पूर्वी संगमनेर सेवा समितीला ज्या ज्या पक्षांनी, ज्या ज्या संघटनांनी पाठिंबा दिला, पुरोगामी विचार आणि नामदार थोरात साहेबांच्या मार्गदर्शनाखाली संगमनेर हा कुटुंब मानून, परिवार मानून सर्व घटक पक्ष आहेत, सर्व संघटना आहे, या सगळ्यांचे आभार. या ठिकाणी सर्व सहभागी आहेत, मनपूर्वक आभार. यानंतर नगराध्यक्ष डॉक्टर मैथिलीताई तांबे.
माझे आभार तुम्हीच मानले. प्रथमतः तुम्हा सर्वांना खूप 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 धन्यवाद, कारण तुम्ही सर्वांनी ह्या निवडणुकीमध्ये दाखवून दिलं की तुम्ही सत्याचा साथ देता आणि सगळ्यांनी एकत्र येऊन सगळ्यांना दाखवून दिलं की संगमनेर कोणासाठी थांबत नाही आणि सत्याचा मार्ग धरतो. म्हणून मी तुम्हा सर्वांचे खूप खूप आभारी आहे. आणि इथून पुढं आपण संगमनेर सेवा समितीचे सगळे जे सदस्य आहेत, थोरात साहेबांच्या मार्गदर्शनाखाली, डॉक्टर साहेब, दुर्गाताई तांबे, सत्यजित दादा यांच्या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली आपण सर्वांनी एकजूट होऊन खूप चांगल्या पद्धतीने काम करू. परत तुमच्या सर्वांचे खूप खूप आभार आहे. Thank you.
यानंतर वंचित बहुजन आघाडीच्या प्रवक्त्या आणि आपल्याच परिवारातील उत्कर्षाताई रुपवते यांना विनंती आहे की आपण शुभेच्छा द्याव्यात.
सौ शहरी, सौ शहरी, आज तुम्ही सगळ्यांनी तुमच्या या मतदानातून हे सिद्ध केलंय आणि दादा जसं म्हटला तसं अतिउत्साही संकटात जाईल, त्याच प्रकारचं आपल्या संगमनेरनी पुन्हा एकदा करून दाखवलंय. संगमनेर कुटुंब आहे आणि आपण सगळे जर एकत्र लढलो तर आपण निश्चित आपलं कुटुंब अबाधित ठेवू शकतो, हे पुन्हा पुन्हा आपल्या निवडणुकीतून आपण दाखवून दिलंय. माझी अपेक्षा आहे आमदार साहेबांकडून, नामदार साहेबांकडून अपेक्षा आहे की येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये पण ही एकी पुन्हा करा, जेणेकरून आपल्या हा तिरंगा परचम संगमनेरच्या ह्या सगळ्या भूमीवरती फडकवत राहिला पाहिजे. आपल्यावरची पुढची जबाबदारी ही अर्धी आपण जिंकलो, पण पुढची जबाबदारी खूप मोठी आहे. 2.0चं जे विजन आहे ते आपल्याला सगळ्यांना तुमच्या साथीने पूर्ण करायचं आहे आणि पुढची लढाई पण जिंकायची आहे. सगळ्या उमेदवारांना जे विजयी झाले त्यांचं खूप खूप अभिनंदन. आणि विशेषतः मी माझ्या भाषणात म्हटलं होतं, सासूबाई शेर सून, मैथिलीताईंच्या रूपाने आपल्याला एक नवीन तडफदार नेतृत्व या तालुक्याला आणि या शहराला मिळालं आहे. आपण सगळे त्यांच्या मागे अगदी भक्कमपणे उभे राहू एवढंच एक आश्वासन देते आणि थांबते. जय भीम, जय संविधान.
संगमनेर तालुका हा लोकनेते बाळासाहेब थोरात साहेबांचाच बालेकिल्ला आहे, हे आज या ठिकाणी पूर्ण महाराष्ट्राने पाहिलं आहे. यानंतर युवक काँग्रेसच्या अध्यक्षा डॉक्टर जयाताईंना विनंती आहे की आपण शुभेच्छा द्याव्यात.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी. संगमनेर सेवा समितीचा विजय, हा विजय.